आहे तुमची? ते उरलं आता थोडीशी. याला तर येत काही नाही गचम. Afternoon guys, Yadnya Patil vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. तर बरेच दिवसात मी ब्लॉग चालू करते, कारण तर आज आम्ही चाललोय डीमार्टला गणपतीचं सगळं सामान वगैरे भरायला. काय यांचं भरायचं असतं, कडधान्य वगैरे ते भरायला चाललोय आम्ही. तर आज तर जाम मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, तुम्ही असेच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि इकडे बघू शकता येडा धोंडा कार्तिक माकड आणि आमचा गणपतीचा टेबल. यो मारायला आला, शानपणच करतो का कार्तिक, शिस्तीत राहा. आणि हे बघू शकता आमचा, बघितलं असेल, जाऊन दे. ते कोपऱ्याला तुम्ही कपडे बघितले ना, थोडेसे त्यांना इग्नोर करा, कारण कर पाऊस जाम पडते तर कपडे कोणतंच सुकत नाही, तुमचं पण सुकत नसतील, तुम्ही पण घरानंच वालत टाकत असाल. आणि तुम्हाला पाऊस दाखवते इथं किती पडतंय, इथं बघू शकता किती पडते जोरात. तुमच्याकडे पण पाऊस पडतच असल. बाबा चहा ठेवायला सांगलेला आणि मी ठेवला नाही, चाललो गप ठेवायला चहा, नाही तर मार खायला लागल. ए चहा ठेवतं, तू काय करता रे?
कुठे चमचा नाही?
इथं दिसतात ना, आहेत ना, मग घे. आता मला चहा ठेवायला लागलाय, तर सो मी आता चहा ठेवते, नाही तर मार खायला लागेल फुकटचा. तर आपण भेटू नंतर. तर इथे बघू शकता यांना कसा काम लावलेला आहे गणपतीच्या डेकोरेशनचा. याला तर येत काही नाही गचम आणि इथं करताय आणि इकडे डेकोरेशन चालू आहे. मी ये टाकीन बघ, मग मी तुला बोलल्यावर रडू नको म्हणजे झाला. बायल्या निघ. निघलो आम्ही स्वतः जायला डीमार्ट मध्ये आमच्या रिक्षात. रिक्षा जाम आमची हलते म्हणून तो कॅमेरा पण हलते, थोडासा समजून घ्या. आणि मी आता तुम्हाला पाऊस दाखवते. पाऊस तर जाम जोरात लागलेला आहे पाऊस, तुम्हाला दाखवते बघा. इथे सामान घ्यायला चालू केलेलं आहे आम्ही, बघू शकता तुम्ही घेता ते सामान. आणि इकडं गर्दी बघा तुम्ही, गर्दी म्हणजे गर्दी एवढी नाही तरी पण आहे गर्दी. त्याला सानिया दीदी भेटलेली आहे शॉपिंग करायला. आणि मामी कुठं आहे?
मम्मी तिकडे आहे.
कर कर शॉपिंग कर कर लवकर. आईच आता मला इथं उभी ठेवलेली आहे एकटीला, ट्रॉली पकडून, हे बघू शकता. आणि हे बस सामान भरून येतात, नुसते सामान घेतात आणि मलाच इथं एकटीला उभी ठेवलेली आहे. मी करू तरी काय? मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो मी येणार नाही यांच्यासोबत, पण यायलाच लागला, कारण की मला ट्रॉली पकडायला ठेवली. तर बघ यांचं अजून सामान खरेदी चालू आहे. भाई कुठं पण जातात, भाई कुठं पण जातात, मला माहीत पण नाही. बिलिंग चालू आहे का? काय चालू आहे तुमची?
अरे सांग, अरे लाज.
आम्हाला पैसे देतात ते आम्ही घेतो.
लय भारी. करा करा, हे करा बिलिंग. कधी आली कधी तू?
झाला टाइम बस एवढं तरी.
तरी येऊन द्या.
अगं, कंप्लीट 2 तास झाले, 2 तास.
4 झालं, 6:15 झालं.
भारी भारी काम आहे, करा करा. ही ट्रॉली भरून झालेली आहे, तर इथं एवढा सामान घेतलाच झालं. बिलिंगला उभा आहे आता. कुठं बिलिंगचा नंबर आलाय? अर्धी बिलिंग करून झाली. तर निघालेलं सकाळी, पोचायला झाले मला रात्र. तरी अजून आम्ही मधल्या रस्त्याने, तरी पाऊस दादा काही थांबा नाही बिलकुल. आणि
मारे चापट गाडी करते.
हे टाकणार आहे मी. या या, डिश घ्या, डिश घ्या, डिश घ्या. सिधी बसता खालती रस्त्यावर.
जाते विकायला.
चल, मी पण येते, बिझनेस होईल. तर आम्ही मस्त घरी आलो, घरी वगैरे नाश्ता वगैरे केला आणि आमच्या इथं बाबू आलेला आणि इकडे घेतलंय डेकोरेशन करायला. आता डेकोरेशनचं सामान चालू आहे आणि किती
मारे चापट गाडी करते.
हे टाकणार आहे मी. या या, डिश घ्या, डिश घ्या, डिश घ्या. सिधी बसता खालती रस्त्यावर.
जाते विकायला.
चल, मी पण येते, बिझनेस होईल. तर आता
नमस्ते, आता आम्ही आलेलो आहोत घरी. मी सोबत नाही, पागल आहे. तसं आता मला खिचडी भात बनवायला सांगलाय सिद्धीला आणि मला बनवायलाच लागल. आमच्याकडे काय आहे माहिती का? आमच्याकडे डायरेक्ट गोवा आहे. एवढं भारी हवा येते ना, मी तुम्हाला काय सांगू. बघा, माझी केसाची खूप
आमचा ए थांब, यांना दाखवते.
खिचडी भात मेकिंग. पण आता पहिले कुकर बघायला लागेल, याच्यावर बसते का नाही, आपण डायरेक्ट ठेवलाय. नाही. आवाज येतो का टुकटुक? माहिती तर काय नाही आपल्याला. आमच्या हातचा खिचडी भात खायचा असेल ना, तरी कमेंट करून नक्कीच सांगा. वेसवची पारू, वेसवची पारू, पुढचा गाणी काही माहित नाही.
जाऊन दे. हे सांग, कुठल्या टोपात घालायचा?
त्याच्या घालायचं, त्याच्या नाही होणार.
आता आमचा जेवण वगैरे झालेला आहे मस्त. आता मस्त आम्ही गेम खेळतो PUBG. आमचा सगळा ग्रुप आहे, तर आम्ही गेम खेळतो. आता मी ब्लॉग हा इकडेच एंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ना, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका, म्हणजे कसं माझा ब्लॉग आल्यावर तुम्हाला समजत जाईल. तर आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.